राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनचे भाव पाच हजार रुपयाच्या पार झालेले आहेत. बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पाच रुपयांचा सर्वोच्च भाव मिळतो. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये आता त्या ठिकाणी तेजी दिसून येत आहे. बाभुळगाव बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, धुळे बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की केला, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समिती सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बाभुळगाव, आवक झाली बघा दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार एक रुपया आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार पाच रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मंगळूर पीर, आवक झाली बघा सहाशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेला आहे. यानंतरची बाजार समिती आहे कळंब, आवक झाली बघा पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे एक रुपया आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळंब बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा एक हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी आरबी, आवक झाली बघा फक्त पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आरबी बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा पुढची बाजार समिती त्या ठिकाणी लातूर, आवक झाली बघा दोन हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय लातूरमध्ये चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला लातूर बाजार समितीमध्ये चार हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांनो बघा बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाली बघा एक हजार सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्र हो, पुढील बाजार समिती या ठिकाणी वाशिम, आवक झाली बघा नऊशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्र हो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी ती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा लातूर, आवक झाली बघा फक्त पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार आठशे सदतीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी औसा, आवक झाली बघा दोनशे एक क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीन औसा बाजार समितीमध्ये चार हजार आठशे दोन रुपये प्रति क्विंटल.